नमस्कार. तर आज आपण एक चटपटी रेसिपी घेऊन आलोय. आपण बनवणार आहोत. हे काय आहे ओळखलं का? तर चिंचेच्या चटपटी गोळ्या. आज आपण आंबट गोड चवीच्या चिंचेच्या गोळ्या बनवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला या चिंचा साफ करून घ्यायच्यात, याचे सालं काढून घ्यायची आहे आणि चिंचा आपल्याला पूर्ण साफ करून घ्यायच्यात. तर मी ऑलरेडी भरपूर चिंचा साफ करून ठेवल्यात, हे पाहू शकता तुम्ही. आपण अशा त्या चिंचा, आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं चिंचा थोड्या ओलसर झाल्यात. उन्हाळ्याच्या वेळेस ह्या चिंचा पूर्ण ड्राय असतात, पण आता आपल्याला वापर करायचा आहे. थोड्याशा त्या ओल्या झालेल्या आहेत, मी आता त्या निवडूनही घेतल्यात. त्याच्यानंतर चिंचेमध्ये आतले चिंचुके आपल्याला काढून घ्यायचे आहेत, तर मी तेही अर्धे चिंचेचे काढून घेतले. त्याचा लगदा आपल्याला काढायचा आहे आणि याचे जे चिंचुके आहेत ते बाजूला करायचे आणि चिंच पूर्ण साफ करून घ्यायची आपल्याला. हाय अर्चना, हाय. हा, तू लाईव्हला येते, खूप छान वाटतं मला आणि असंच नेहमी सपोर्ट करत राहा. तर आता माझं चिंचा काही सोलून झालेली आहे. काही चिंचांची आपण गप्पा मारता मारता सालं काढून घेऊया. एकदम सोपी आणि मुलांना आवडणारी, अगदी आपल्यालाही आवडते ही रेसिपी. प्रवासाच्या वेळेस कुठेही आपण ह्या गोळ्या घेऊन जाऊ शकतो, घरातही खायला छान वाटतात आणि मस्त अशा चटपटी गोळ्या तयार होतात या. तर याच्यासाठी सामानही आपल्याला जास्त लागत नाहीये. चिंच, पिठी साखर लागेल आपल्याला याच्यासाठी. त्याच्यानंतर थोडंसं जिऱ्याची पावडर लागेल आणि थोडीशी मिरीपूड लागेल. आणि या 2-3 सामग्रीमध्ये छान अशा या गोळ्या बनल्या जातात. तर आता मी चिंच इकडे खाली सोलून पण घेतलेली आहे, आपण तिचाच वापर करूया. तर पाहू शकता अशी माशी चिंच अशी छान सोलून झाली आहे. हो, सपोर्ट तर आहेच, खरंच thanks. खूप छान वाटतं, कारण मैत्रिणींचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट असतो. तर आता मी मिक्सर जारमध्ये जो आपण चिंच सोलून घेतलेली आहे, तिचा लगदा आपण तयार करून घेतलाय. मी असे चिंचोके बाजूला काढून घेतलेले आहे आणि एका साईडला आपण अशी चिंच छान तुम्हाला दिसते ना, क्लिअर दिसते ना? तर याच्यामध्ये मी चिंचेचा पूर्ण लगदा घालून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर साखर आता आपल्याला इथे जाडसरच वापरायची आहे. तर आता मी यामध्ये चवीपुरती साखर घालून घेतली आहे. समजा तुमचा एक वाटी लगदा असेल तर याला पाऊण वाटी साखर घाला, कारण नंतरही आपण साखरेचा वापर करणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही चाट मसालाही घालू शकता, तर तो आपण नंतर वापरणार आहोत.
आता हे आपण पहिलं बारीक करून घेऊया छान. मी साखर आणि चिंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि आता ती बारीक करून घेते मी. तर तुम्हाला जेवढं बारीक करता येईल तेवढं हे बारीक करून घ्यायचे मिश्रण. तर अजून याची साखर मोठी आहे, आपण अजून एकदा याला फिरून घेऊया, म्हणजे खूप छान ह्या गोळ्या बनतात. अगदी तुम्ही विकत आणता त्याच्याही पेक्षा ह्या चवीला टेस्टी लागतात. हे चिकट असतं खूप, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो याला, कारण चिंच आता ओली झालेली आहे त्याच्यामुळे ती चिकट झालेली आहे अशी छान. आणि आपला मस्त वाटण तयार करून झाले. मी आता ते एका बाउलमध्ये काढून घेते. चिंचोके आपल्याला एकही मिक्सरच्या भांड्यात जाऊन द्यायचं नाहीये, नाहीतर मग कचकच लागेल त्याच्यामुळं. त्यामुळे थोडीशी चिंच साफ करताना काळजी घ्या. उन्हाळ्याच्या दिवसात मस्त ड्राय चिंचा मिळतात, त्यावेळेस तर ही रेसिपी केली तर अजून छान होईल, कारण ना पावसाळ्यात ना थोडेसे चिंचा ओल्या होतात. छान प्रयत्न आहे ताईचा, तर सर्वांनी सपोर्ट करा. Thanks. तुमच्या अशा बोलण्याने किंवा तुमच्या या व्ह्यूजमुळे मला खरंच खूप चांगलं वाटतं. असं मोटिवेशन असलं तर करायलाही आनंद वाटतो. तर मी तुम्हाला चिंचेचा लगदा आपण कशा प्रमाणात करून घेतलाय तोही दाखवते. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपला हा चिंचेचा जो आपण वाटून घेतलेला लगदा आहे तो अशा प्रकारे झालेला आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या गोळ्या बनवायच्यात. तर त्याआधी तुम्हाला याच्यामध्ये थोडासा चाट मसाला, जिरेपूड आणि थोडीशी मिरेपूड या लगद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तुमच्या गोळ्या अजून टेस्टी आणि अशा छान चटपटी होतील. तर मी ऑलरेडी या पावडरी करून ठेवलेल्या आहे, त्या फक्त आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. आणि अगदी थोडंसं काळं मीठ असतं ते घेतलं तरी चालेल, किंवा तुमच्या घरामध्ये जे मीठ असेल ते थोडंसं टेस्टला घालायचंय. म्हणजे याच्यामध्ये मिरीमुळे थोडासा तिखटपणा येतो, साखरेमुळे गोडपणा आणि मीठ, असं छान 2-3 टेस्ट एकत्र होतात.
आणि काळ्या मिठामुळं छान त्याचा स्मेलही म्हणजे वेगळा सुगंध येतो आणि चवही वेगळी लागते. तर पाहू शकता मिक्स झाल्याच्या नंतर अगदी आपण एखादं पीठ मळतो त्याप्रमाणे हे झाले. गावावरून आणली का चिंच? हो, गावावरून आणलेली होती एका पिशवीमध्ये. तर म्हटलं आता अशीच खराब होऊन जाण्यापेक्षा त्याचं काहीतरी रेसिपी करूया छान, म्हणून आज या चिंचच्या गोळ्या मुलांना तर फार आनंद होणार आहे आल्यावरती चिंचच्या गोळ्या पाहून, कारण बाहेर गेलं तर माझी छोट्या मुलीला तर फार आवडतात, ती विकत घेत असते नेहमी. तर मी आज छान तिच्यासाठी या घरी बनवते. ये क्या है? ये इमली का गोली है. तर अशा पद्धतीने आपण जे मसाले टाकले ते छान मी मिक्स करून घेतलेत आणि आता असं आपल्याला त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. दिसत नसेल तर मी थोडंसं खाली घेते, पण प्लेट मला वाटतं नाही दिसत आहे. दिसतंय का? तर पाहू शकता मी असं त्याचा रोल बनवून घेतलाय आणि आता आपल्याला याचे हव्या त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत असे. तर मी पहिले चिंचेचे गोळे करून घेत आहे. अगदी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. जर आपल्याकडे घरात चिंच असेल तर नक्की या गोळ्या करून पहा, खूप टेस्टी लागतात आणि या खराबही होत नाही. तुम्ही अगदी 2-3 महिने बरणीमध्ये भरून ठेवल्या तरी या गोळ्या अशाच राहतात. मुलं शाळेजवळ दुकानामध्ये असं गोळ्या वगैरे विकत घेतात, कैरी बोरे, त्यापेक्षा आपल्याकडे घरी आपण असं केलं तर याला वेळ कमी लागतो आणि छान टेस्टी चटपटी होतात. आपण घरी बनवलेलं व्यवस्थित काळजी घेऊन करतो. तर मी आता मला हव्या त्या आकाराचे गोळे बनवून घेतलेत. म्हणजे आपल्याला चिंचेची गोळी जर मोठी हवी असेल तर मोठा गोळा घ्यायचा आणि छोटी गोळी घ्यायची असेल तर छोटा. आणि असे छान छोटे छोटे गोल करायचे. आणि आता हे गोल आपल्याला पिठी साखर करायची आहे. तर पाहू शकता मी आधीच करून घेतलेली पिठी साखर. तर हे गोळे बनवून ह्या पिठी साखरेमध्ये घालून त्याला ड्राय करायचेत आपल्याला, म्हणजे छान याच्यामध्ये घोळून घ्यायचे ते. म्हणजे जी चिंच आता चिकट आहे ना ती या साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित अशी छान सुकी होऊन जाते. तर हे गोळे बनवून मी आता या साखरेच्या पिठीमध्ये टाकत आहे. तर आता मी सगळे गोळे बनवून घेते.
खूप छान एक चटपटी पदार्थ आहे आणि अगदी तुम्हाला हा 15-20 मिनिटांमध्ये टाइम काढून जर केला तर बनणारा आहे. त्यामुळे सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि दिसायलाही मस्त छान असा, कारण चिंच जुनी झाली ना की थोडीशी काळी पडते, त्याच्यामुळं असा ह्या लाडूंचा कलर आहे ना मस्त डार्क आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हो, नक्की ट्राय करून पहा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनणारी आहे. क्लिअर दिसतंय ना? मैं बहुत अच्छी हूँ. आप वापस आज लाइव आए, अच्छा लगा मुझे. मैं आपको कॉल करने वाली थी, लेकिन काम की वजह से भूल गई वापस. लेकिन आपका नंबर मैंने नोट किया हुआ है. तर आता हाँ, ठीक है अभी. तर आता आपल्याला अशा प्रकारे या गोळ्या करून घ्यायच्यात. एकदम झटपट रेसिपी आहे आणि पटकन गॅस नाही वापरायचा आहे, काही नाही, फक्त मिक्सरचा वापर करायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हाँ, लगाई घी, लेकिन ऐसा रेसिपी चालू रहता है तभी मैं नहीं लगाती, टीवी देखने के टाइम लगाती हूँ मैं बेल्ट. हाँ जरूर, लेकिन अभी रेसिपी चालू है ना, अच्छा नहीं लगता ना भाई साहब. तर मैत्रिणींनो, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये माझ्या ह्या चिंचेच्या गोळ्या तयार करून झालेल्या आहे. आणि आता त्या मी पिठी साखरेमध्ये घातल्यात. सगळ्या गोळ्या माझ्या रेडी झाल्यात, पाहू शकता. असंच आपण एकदम यम्मी आणि पटकन बनणाऱ्या रेसिपी लाईव्हमध्ये आणणार आहोत. डेली एक रेसिपी होत जाईल. तर एकतर सकाळच्या वेळेस होत जाईल किंवा आपण दुपारच्या वेळेस घेत जाऊ. दुपारी 5च्या नंतर आणि सकाळी 10च्या नंतर कधीही मी लाईव्ह येऊन रेसिपी दाखवत जाईल. तर आता आपण या पिठी साखरामध्ये ह्या गोळ्या घातलेल्या होत्या. मी तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दाखवते.
हां. तर पाहू शकता आपण ही पिठी साखर केलेली आहे आणि त्यामध्ये ह्या गोळ्या अशा छान मिक्स करायच्यात आपल्याला. पूर्ण सगळ्या या चिंचेच्या ज्या गोळ्या आपण बनवल्यात त्याला ही पिठी साखर अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. हा जरूर यूज करेगी. हे पाहू शकता आता मी तुम्हाला या छान आपण मिक्स केल्याच्या नंतर आपण ह्या एका वेगळ्या बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला मी कशा दिसतायत त्या. आणि या गोळ्या तुम्ही अगदी 4-5 महिने जरी ठेवल्या तरी अजिबात खराब होत नाही, खूप छान राहतात. हे पाहू शकता तुम्ही, आपल्याला साखर पूर्ण बाजूला काढायची आहे आणि अशा गोळ्या आपल्याला वरती एका वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या. पूर्ण डीप बुडवायच्या आहेत आत साखरेच्या पिठामध्ये. पिठी साखर घरीच बनवलेली मी आणि ती व्यवस्थित चाळून घ्यायची म्हणजे छान होते. हे पहा किती सुंदर झाल्यात, दिसतायत ना तुम्हाला? हो, तोंडाला माझ्याही पाणी सुटले आणि मी आता तुम्हाला टेस्टही करून दाखवणार आहे कशा झाल्यात त्या. तर मी सांगते कशी झाली ही रेसिपी. याच्यात आपण छान चटपटी मसालेही वापरलेले आहेत आणि खरंच खूप छान झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ही ऑल टाइम कधीही खाऊ शकतो आपण. हो, खूपच टेस्टी झालेली आहे. तर चिंचेच्या गोळीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. कधी कधी ना चिंचा काही फार आंबट असतात आणि काही चिंचा गोड असतात. तर तुम्ही पहिली चिंचेची टेस्ट घ्या. जर तुमची चिंच जास्त आंबट असेल तर तुम्ही अशा वेळेस साखरेचा वापर थोडा जास्त करा, नाहीतर मग गोळ्या आंबट लागतील. आणि जर चिंच तुमची अशी गोड असेल तर मग साखर थोडीशी प्रमाणात एका वाटीच्या चिंचेच्या याला पाऊण वाटी बरोबर होते. आणि ही जी नंतर आपण पावडर करतो ते फक्त ड्राय होण्यासाठी आणि त्याचाही एक वेगळी अशी टेस्ट लागते आणि खूप छान होतात ह्या. तर माझी रेसिपी बनवून झालेली आहे. अगदी शॉर्ट टाइममध्ये मी ही रेसिपी बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला, हो गूळ वापरला तरी चालेल, पण गुळाने अजून चिकट झाल्या असत्या, कारण आता पावसामुळे चिंचाशी ओली झालेली आहे जरा, त्याच्यामुळे मी आज साखरच वापरलेली आहे. पण तुम्ही गुळाची पावडर वापरली मिक्स करताना तरी चालेल, पण आवरण जेव्हा आपण कोटिंग करतो त्यावेळेस मात्र साखरेचंच करा, त्याने ते छान ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि गोळ्या छान आपल्या व्यवस्थित राहतील. कारण या गोळ्या आपण कसं एकदाच नाही खात ना, आपण ठेवून वापरणार आहे ना, त्यामुळे.
तर आपण थोड्याशा गप्पाही मारूया. आता माझी रेसिपी बनवून झालेली छान एकदम. तर तुम्हाला कशी वाटली? अगदी बघा 15 मिनिटच मी लाईव्ह आले आणि आपली ही रेसिपी बनवून झाली. तर ज्यांनी पाहिली लाईव्हमध्ये तर छानच आहे, पण इतरांनी ही रेसिपी नक्की पहा. तर उद्याही आपण अशीच झटपट बनणाऱ्या रेसिपी घेऊन येत जाऊ. जर सकाळी नाही मी लाईव्ह आले तर संध्याकाळी नक्की येईल. पण आपण रोजची अशी एक शॉर्टकट आणि छानवाली रेसिपी थोडीशी युनिक अशी दाखवणार मी. तर भेटूया आपण आता पुढच्या लाईव्हमध्ये. दादा, मी तुमच्याशी फोनवर बोलेल. फोन आहे, नंबर आहे तुमचा माझ्याकडे. तर मी सांगेल मला काय प्रॉब्लेम आहे तो. कारण चाटवर मी आता रेसिपी घेऊन आलेली आहे आणि अशा याच्यामध्ये मला हे बोलायला चांगलं वाटत नाही ना, म्हणून. तर मी नक्की तुम्हाला एक कॉल करेल आणि कॉलवरती सांगेल मला काय प्रॉब्लेम येतो. हो, करेल मी. आहे नंबर. बिझी होते थोडीशी, त्याच्यामुळं कॉल नाही झाला माझा. तर thank you जेवढे लाईव्ह आले. तर मी आता माझा लाईव्ह संपवते इथेच. धन्यवाद.